म्हणतात भांड्यांना बाई लावा, भांड्या नुसतं भांडेच नाही ना बाई, गणच काम राहतं घर म्हटलं म्हणजे काय. नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सगळे? आजच्या नवीन व्हिडिओमध्ये खरंच खूप मनापासून स्वागत आहे तुमचं. आज आहे ना आम्ही मस्त वरची जी बेडरूम आहे मम्मी पप्पांची ती क्लीन करायचं ठरवलं होतं. तसं आता दिवाळीला सुरुवात झालेली आहे, काल वसुबारस झाली, पण मग आहे ना ही रूम बाकीच होती आणि पार्लरची रूम पण माझी राहिलेली, पण शेवटी तिला काही वेळ मिळतो का नाही मला काही सांगता नाही येत. पण आता सकाळी सकाळी आम्ही आंघोळीच्या आधी म्हटलं पूर्ण ही रूम जी आहे ना ती क्लीन करून टाकू, कारण बऱ्याच दिवसापासून ह्या रूमचं आहे ना डीप क्लिनिंग केलेलं नव्हतं आणि त्याच्यामुळे तुम्हाला दिसत असेल की खूप सारा पसारा झालेला होता. कारण कसं म्हाताऱ्या लोकांकडून जास्त आवरणं होत नाही वगैरे, आणि वर रोजच्या रोज काय असतं की फक्त वरच्या वर फक्त झाडणं वगैरे असंच होत राहतं, त्याच्यामुळे खूप जास्तीचा पसारा आणि ते सगळं मग आम्ही गेलो दोघंजण वर आणि मस्त छानपैकी सगळं डीप क्लिनिंग करून घेतलं. तरी आम्हाला दोघांना भरपूर वेळ म्हणजे 2-3 तास लागून गेलं होतं क्लिनिंगला. त्याच्यानंतर मग मी खाली आली आणि आमच्या शेजारच्या माझ्या मैत्रिणीकडून आहे ना हे दूध आलेलं होतं पाटोडींचं, तर त्या दुधाच्या मला आता पाटोड्या करून घ्यायच्या आहेत. तर आधी काय करायचं, दूध आहे ना गाळून घ्यायचं आपण आणि त्याच्यानंतर त्याच्यामध्ये गूळ असं छानपैकी पूर्ण म्हणजे स्टर करून घ्यायचा, हलवत राहायचा, पूर्ण पगळू द्यायचा त्याच्यामध्ये गूळ. आणि जर तुमचा गूळ खराब असेल तर त्याच्यानंतर पण तुम्ही दूध गाळून घ्यायचं आणि त्याच्यानंतर मग आहे ना वाफेवर ठेवून द्यायचं आणि ढोकळ्यांसारखं 15 ते 20 मिनिटात ह्या पाटोळ्या होतात. त्याच्यामध्ये एवढं दूध मारणार नाही म्हणून मग मी हा डबा ठेवते आपला. मस्त मोठ्या मोठ्या पाटोळ्या होतील म्हटलं. खूप दिवसानंतर पाटोळ्या खायला मिळतील आता आम्हाला.
आपण लास्ट टाइम केव्हा खाल्ल्या होत्या? शुभ मावशीच्या लग्नात.
हां,
तेव्हा एवढे मोठे डायरेक्ट.
तेव्हा म्हशीच्या दुधाच्या होत्या.
अगं मम्मी डायरेक्ट 3-4 ग्लास, 3-4 ग्लास.
आता कशाचं दूध आहे मग?
गाईचं.
त्यांच्याकडे गाय पण आहे का?
हा, घरी ना गावावर. चला आता पार्लरमध्ये पण खूपच म्हणजे फोन आलेले आहेत आणि आज एक काम पण आहे, शूटिंगचं आहे काम. बघू आता काय काय होतं, काय काय जमतं ते. हेअर वॉश पण करायचं आहे मला. पा तुम्ही मस्त हेवी हेअर ऑइल केलेलं आहे मी. आपलं जे काही हेअर ऑइल आहे ना तर ते पूर्ण मस्तपैकी लावून घेतलं होतं.
वंदन हेअर ऑइल.
वंदन हेअर ऑइल खूप छान लावून घेतलं होतं आणि त्याचे बऱ्याचशा ऑर्डर आलेल्या आहेत आता. पण मग मी आता सांगितलं आहे त्यांना, ज्यांच्या ऑर्डर त्यांना की आता दिवाळीनंतरच मी बनवेल आणि तेव्हाच तुमच्यासोबत ऑर्डर म्हणजे तेल मी देईल बुवा असं म्हणून. कारण आता माझं जमणार आणि खूप धावपळ चालू आहे तेल बनवायला, म्हणून मग मी सांगितलं.
तर त्यांनी थोडी प्रतीक्षा करावी.
हां,
मग त्यांनी थोडी प्रतीक्षा करावी म्हटलं, कारण आम्हाला पण गावाला जायचं नंतर.
प्रतीक्षा करावी. मग
ती तू कसं काय बनवशील अजून तू?
मामाच्या गावाला.
हां, लिलीला भेटायला. केशव तर चालला गेला.
सकाळी ना मी मस्त सगळं कपडे लावून दिले होते वॉशिंग मशीनमध्ये. कपडे पण झालेले छान धुवून, तर ते वाळत टाकून देते आणि मला जायचं आहे पुन्हा पार्लरमध्ये, पण त्याच्या आधी म्हटलं छान हेअर वॉश करून घेते. कोणता शॅम्पू वापरते, कोणता कलर वापरते ते तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगणारच आहे पुढे.
खूप त्रास होतो मला. हा, आवडतं ते सगळं, बाकीचं बाकीचं मी करून घेते.
आत्तापर्यंत मी माझ्या केसांसाठी ना 2-3 प्रकारचे शॅम्पू जे आहेत ते जास्त वापरलेले आहेत. त्याच्यामध्ये जेव्हा थोडाफार डॅन्ड्रफ केसांमध्ये होतो ना त्यावेळेला मी हेड अँड शोल्डर वापरते. इतर वेळेला डव आणि आपला वाटिका असतो ना तो, आणि लॉरियल पॅरिसचा पण शॅम्पू खूप छान आहे. भांड्यांना बाई लावा, भांड्या नुसतं भांडेच नाही ना बाई, गणच काम राहतात. घर म्हटलं म्हणजे काय तर संपतच नाही काम. आज माझ्याकडे पार्लरमध्ये या ताईंना आहे ना मेहंदी पण लावून घ्यायची होती आणि त्यांनी जी मेहंदी लावलेली, तुम्ही कारण बरेच जण विचारत असतात मला की मेहंदी कुठली लावायची, कलर कुठला लावायचा. तर आता ही जी मेहंदी ना ही नुपूर मेहंदी भिजवलेली आहे आणि नॉर्मल आपली जी असते ना हातांना लावायची मेहंदी ती आहे नॅचरल. आणि त्या मेहंदीमध्ये पाणी न टाकता त्यांनी सगळे फक्त म्हणजे आवळ्याचा रस असतो ना तो टाकलेला आहे. तर अशी पण तुम्ही लावू शकता तुमच्या केसांमधला डॅन्ड्रफ किंवा मग केसांची शाईन येण्यासाठी वगैरे खूप खूप छान रिझल्ट आहे. आणि असं पूर्ण लावू शकता तुम्ही, पहा मी कशी लावलेली तसं, कारण तुम्ही विचारत राहता म्हणून मग मी ह्या काही गोष्टी तुमच्यासोबत शेअर करत असते, कारण जेणेकरून तुम्हाला मग मदत होते ना, मग तुम्हाला जर लावायची असेल मेहंदी त्याच्यासाठी. आणि कलर जो आहे तो मॅट्रिक्सचा किंवा मग रागाचा असा मी लावत असते माझ्या केसांना, त्याच्यामुळे पण खूप छान शाईन येते, केस मस्त मऊ होतात, सिल्की शायनी असं त्यांना लूक येतं मस्त. पण मग मेहंदी लावायचं कसं, तिला थोडंसं जास्त वेळ राहू द्यावं लागतं आणि असं कुणीतरी छानपैकी लावून दिलं पाहिजे तेव्हा. आणि माझं तर नाही जमत बाहेर मेहंदी लावण्यासाठी वगैरे, म्हणून मग मी काय करते की मॅट्रिक्सचा जो कलर आहे डेव्हलपर मिक्स करून तो लावून घेत असते. त्याच्याने पण खूप छान माझे केस तुम्ही माझ्या केसांमध्ये तुम्हाला शाईन दिसत असेल तर तो मी नेहमी लावत असते.
Bye aunty.
हे पहा किती छान मस्त मोठे मोठे पीसेस होतील आता हे. मस्त बरं झालं ना या मोठ्या डब्यामध्येच लावले मी तर.
हा, जाड होतील मस्त ढोकळ्यांसारखे.
Priti काय आणू का डाळबट्टी?
वाव, हे पहा, आणि पहा त्याला मस्त जाळी सुटली छान.
देखो जाडी कशी जाते.
एकदम भारी.
डाळबट्टी आणू का म्हणतो?
पार्लरमध्ये मेहंदी लावायला आले होते आता, आणि तेव्हाच्या पार्लरमध्येच आहे. त्यांची केस इतके लॉंग होते, ती मेहंदी असं लावता लावता माझी साडीच खराब होत होती, म्हणून मग मी गाऊन टाकून घेतला आणि मग लावलं. धर बेटा वरती देऊन ये आई बाबांना.
हो.
किती भारी ते सॅटिस्फाईंग. मम्मीने केलंय गायत्री आंटीकडच्या. गायत्री आंटी.
चला मग, आजचा व्हिडिओ असा छोटासा होता. व्हिडिओ आवडला असेल ना तर प्लीज नक्की लाईक करा आणि शेअर आणि कमेंटसुद्धा करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. चला मग, बाय.